रशियाकडून तेल आयात करण्याबाबत भारतावर अकारण करण्यात येणारी टीका पूर्णपणे अनुचित आणि तर्कहीन, भारताचं अमेरिका आणि युरोपीय महासंघाला ठाम उत्तर. फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड मार्कोस ज्युनियर यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत. फर्डिनांड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आज महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा होणार. रालोआ संसदीय मंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सुरुवात. ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेवच्या अभिनंदनाचा प्रस्ताव एकमतानं पारित. आर्थिक फसवणुकीप्रकरणी उद्योगपती अनिल अंबानी यांची आज सक्त वसुली संचालनालयासमोर होणार चौकशी. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षणासहितच होणार. सर्वोच्च न्यायालयानं ओबीसी आरक्षण विरोधातली याचिका फेटाळली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वॉर रूम बैठकीत राज्यातल्या तेहतीस वाहतूक आणि पुनर्विकास प्रकल्पांचा घेतला आढावा. प्रकल्प जलदगतीनं पूर्ण करण्याचे निर्देश. अँडरसन तेंडुलकर कसोटी मालिकेतील अंतिम सामन्यात भारताचा इंग्लंडवर थरारक विजय. मालिकेत बरोबरी, मोहम्मद सिराज सामनावीर तर शुभमन गिल आणि हॅरी ब्रुक मालिकावीर. आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक शिबू सोरेन यांच्यावर आज शासकीय इतमामात होणार अंत्यसंस्कार. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ.